कारण दिल्लीपासून गलीपर्यंत समजा कमळच आहे आणि विकास करणारा कमळ आहे.
हं, हं.
हां, त्यामुळं बाकीचं काय विषय नाही.
हं, हं, हं. मग आता लोक पुढच्या पण वलय आहे म्हटलं, मग आता हे दोघांचं कसं तुलना होईल नेमकं, कसं बघताय?
नाही, आता आपण सत्तेच्या मागं आहे.
हं, हं, हं.
सत्तेच्या आता परिचारक मालकाने तिकीट दिलंय, उद्या सत्ता बीजेपीची येणार आहे जिल्हा परिषदमध्ये, आपली कामं होणार आहे ती.
हं. हं.
मग आमचं दळणवळण आहे करकंब.
बरोबर.
मग तिथं काय अडचण आली, काय हे झालं तर आपलं अजून मालका फोन केलं की ते प्रश्न सुटले. चांगलं काम म्हणून त्यांनी केली आपली, तेव्हा एवढे घरकुल दिले, रस्ता दिलं, हे केलं.
बरोबर. हं. हं. हं.
पण आमच्या म्हणजे खेडोपाडी जे हे पंचक्रोशीत आहे ते त्यांचं बी कार्यकर्त्याला संचालक पद दिलं, एवढं मालकाचं प्रेम आहे.
हं. बर.
प्रशांत मालक.
नमस्कार, मी समाधान मानसाळे, lok news स्वागत. आपण सध्या करकंब जिल्हा परिषद गटामध्ये आहोत आणि विशेषतः म्हटलं तर आपण ग्रेट बेट म्हणावं लागेल आणि बादलकोट आणि सांगवीचे सरपंच हे आपल्यासोबत आहेत आणि इथल्या काही घडामोडी आहेत त्या घडामोडी संदर्भामध्ये आपण बोलणार आहोत. कारण की पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या या रणधुमाळीमध्ये प्रत्येकजण बिझी आहेत, प्रत्येकजण लावतात आणि प्रत्येकजण आपली आपली ताकद लावत आहे. तशाच पद्धतीनं या ठिकाणी काही दिवसावरती म्हणजे काही दिवसानंतरच आता मतदान होणार आहे, कारण दिवस फार कमी राहिलेत. प्रत्येक उमेदवार आपल्या आपल्या पद्धतीनं प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचतोय. तशाच पद्धतीनं आपण ज्या ज्या उमेदवारांनी कामं केलीत त्या त्या माणसापर्यंत आपण पोहोचतोय. खराच तो उमेदवारांनी कामं केलेत का, तो उमेदवार खरंच माणसापर्यंत पोहोचलाय का, आणि ते उमेदवारांनी ज्या ज्या माणसांना मदत केली किंवा ज्या ज्या माणसांसोबत काम केलं किंवा त्या माणसांनी त्या उमेदवारासोबत काम केलं त्या माणसाशी आपण भेटतोय आणि ते काय कसं संबंधात ते त्यांचं नाते संबंधित आले आणि कामाच्या संदर्भामध्ये कशी एकत्रित आले त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी नारायण चौगुले आपल्यासोबत आहे आणि सांगवी आणि बादलकोटचे सरपंच आहेत ते. आणि दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय आता कसा आहे तुमचा सांगवी बादलकोट ग्रामपंचायत एकच आहे कशी काय?
एकच आहे, ग्रुप ग्रामपंचायत आहे ना.
बर.
हां.
मग आता ही तुमची सुरुवात कशी झाली वगैरे काय?
आपली सुरुवात झाली 1990.
बर.
आपली दूध संस्था होती. मग त्या त्या टायमाला हे आपलं प्रशांत मालक ही मोठ्या मालकाचा आशीर्वाद आहे.
दुसरा हं.
प्रशांत मालक संचालक होतं, कला नाणी होती.
हं.
त्यावेळेपासून आपण दूध त्या टायमाला दूध दूध भरपूर होतं. आपली पंढरपूरची गाडीची दूध पंढरीला दूध होतं.
हं. हं.
त्यामुळं प्रशांत मालकाचं आमचं घनिष्ठ संबंध, घरातल्या संबंधासारखं.
हं.
मालक अगदी जवळून ओळखायचं.
हं, हं, हं.
मग असं झाल्यानंतर पुन्हा 96ला 96ला आलं मतदान, 92ला बी मी केलं, पुन्हा 97ला मतदान आलं.
हं. हं.
माझं नुकतं लग्न झालं.
हं.
मालकाने मला इथं खुळेसरच्या इथं बोलवल्यानंतर म्हणलं मतदान आई माझे 16वी सुद्धा झाली नव्हती.
हं.
मालकाने बोलवलं की मी गेलतो.
हं.
तेव्हापासून मालक म्हणलं <clears throat> तुझी हळद सुद्धा निघली नाही, तो आला त्याबद्दल तेव्हापासून विसरत नाही. तर मालक आलं की काय नारायण काय पेशवे असं म्हणून ती काय कोणची अडचण असेल ती सोडवत्यात.
हं. बर.
हां, त्यामुळं काय अडचण नाही.
हं.
पुन्हा असं हे झालं आमचं दूध भरपूर तर 2016ला मी असंच घरी होतो, मला फोन आला वाड्यात, तुमचं आधार कार्ड आणि ही घेऊन या.
हं. हं. म्हणजे काय माहितीच नाही तुम्हाला, डायरेक्ट फोन.
काय माहीतच काय डायरेक्टच माहीत नाही, असं कागद अमुक अमुक जे काय कागद संचालक पदाला लागते ते का ते घेऊन या म्हणली.
हं. हं.
मग घेऊन आल्यानंतर त्यावेळेस तालुका दूध संघ झालता.
हं.
मग तालुका दूध संघाला माझ्यासारख्या साध्या कार्यकर्त्याला संचालक पद दिलं, एवढं मालकाचं प्रेम आहे.
बर.
प्रशांत मालक.
हां. हां.
त्यामुळे पांडुरंग परिवार जिथं कुठं असेल तर तिथं मोकळ्या मनानं असतो.
हं. म्हणजे तुम्हाला माहिती नसताना देखील तुम्हाला अपेक्षा बी नव्हती नव्हती की बाबा ह्या हां.
हां, अपेक्षा बी नव्हती. आता आपल्यासारख्या साध्या कार्यकर्त्याला या पदावर नेतेली किंवा काय, त्यांनी फोन केला आणि संचालक पदाला तुला अर्ज भरतात, मग आपल्यासारख्या साध्या कार्यकर्त्याला त्यांनी आपलं तालुका दूध संघावर संचालक म्हणून घेतलं 5 वर्ष.
बर. मग आता हे का परिचारकचं एक निष्ठ कार्यकर्ते तुम्ही, परिचारकने देखील तुम्हाला बाहेरून बघितलं की एक निष्ठावंत कार्यकर्त्याला देखील पांडुरंग परिवार, पांडुरंग परिवार ना, पांडुरंग परिवार देखील वर घेऊन जाणारा परिवार आहे.
पहा पांडुरंग
मग ह्याच माध्यमातून तुम्हाला नरसाप्पा देशमुखाची कशी तुमची ओळख झाली वगैरे, कसा प्रवास ते
नरसाप्पा देशमुख ही व्हाईस चेअरमन होतं. मग तेव्हापासून पांडुरंग कारखान्याचं व्हाईस चेअरमन होतं.
कुठलं? बर.
त्यावेळेसपासून आमचं आप्पाचं चांगलं संबंध.
बर.
हां, मग पुन्हा आदू मालकाचं ही बी आपलं त्यातनं त्यांचं कार्य चांगलं.
हां.
मग तिथनं पुन्हा आमची आदू मालकाची ओळख झाली, ही झाली.
हं. हं, हं, हं.
मग ती जिथं जिथं काय काम आपलं अडचण आली की आपलं बोलायचं त्यावेळेस, मग ते आपलं काम करत होती.
हं. बर.
हां,
मग आता सुरुवातीला काळात आदिनाथ देशमुखची कशी तुमची ओळख झाली, म्हणजे ते मेंबर पासून वगैरे काय प्रवास माहित आहे का?
मेंबर म्हणजे आता नेहमी संबंधच होता ना, आप्पाची ही ओळख होती, त्यामुळं आम्ही आपली त्यांची बी ओळख होती.
हं, हं.
ओळख होती, पण एवढंही नव्हतं. ज्यावेळेस हे झालं मग कामाची अडचण आल्यापुरतं आपण आपलं जायचं, काय इथं नल्लं तिथं नल्लं म्हणलं की आपलं आदू मालक आदू मालक म्हणलं की त्यांनी आपले काय काम तटू दिली नाही ती.
हं. बर.
हां.
हं. मग आता त्यांचं जे म्हणजे त्यांनी सरपंच पदावर होते आणि बरंच सरपंच एकत्रित करून त्यांनी बरेच कामं केली, असे काय कामं तुमच्या म्हणजे निदर्शनास आली त्या कशी वगैरे?
नाही आले थोडीफार. आपण 6 महिने झाले सरपंच जी जुनी जे होती त्याने हे केलं, पण आपले आपण 6 महिने झाले सरपंच पदावर, मग तेव्हापासून बी केले त्यांनी काम आपले, हे झाले की जिथं अडचण येईल तिथं केलंय त्यांनी.
हं, हं, हं. हं, हं. हं.
त्यांनी इथं आपलं त्यांचे कमकम आहे त्यावेळेस बी त्यांनी आपलं ह्याला पठाण साहेबापाशी कणकंब आहे, म्हणजे देशमुख घराण्याचीच आहे, तिथं बी त्यांनी निधी दिला.
हं. मंदिराला.
हां, तिथं कॉन्क्रीटला याला त्याला.
बर. बर. अजून काय असं की ते आदिनाथ देशमुखनं केलेलं आहे आणि लोक त्याबद्दल चर्चा करतात वगैरे?
आणि चर्चा म्हणजे आपली अडचण आली भलं कशाचं बी असू द्या, फोन केला की आपलं हाय म्हणतात, फोनवर लगेच हजर.
हं, हं, हं.
हां,
आता मग त्यांनी 2500 घरकुल आणली, बाकीचं निधी आणला, मागील त्याला रस्ता दिला असं म्हटलं, पण मेंबर म्हणजे एखाद्या मेंबर पासून ते डायरेक्ट सरपंच पदापर्यंत काय प्रवासाबद्दल काय माहिती आहे का तुम्हाला त्यांना?
आहे माहिती.
हं.
म्हणजे तसे कामच आहे, त्याच्यामुळं मी म्हणतो काय काम त्यांचं चांगलं आहे.
हं, हं, हं.
त्याच्यामुळं ते लोक बरं आता एवढे त्यांनी 2500 घरकुल, आता ते गाव मोठं आहे, ह्याच त्याने मग ती लोक कशी आपल्याशी केली, म्हणजे चांगलं काम म्हणूनच त्यांनी केली आपल्याशी, किंवा एवढे घरकुल दिलं, रस्ता दिलं, हे केलं.
हं. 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 बरोबर. हं. हं. हं.
पण आमच्या म्हणजे खेडोपाडे जे हे पंचक्रोशीत आहे ती का त्यांचं बी अडचण आली.
हं.
बरं करकंब आता हे आमचं दळणवळण आहे करकंबला आहे, मग तिथं काय अडचण आली काय हे झालं तर आपलं तुम्हाला का फोन केलं की ते प्रश्न सुटते समजा.
बरोबर. बर.
हां.
मग आता परिचारकचं तुम्ही एक निष्ठ, बरोबर, परिचारक कुटुंबाशी एक निष्ठित आहे. आता परिचारक पार्टीतनं आदिनाथ देशमुख उभा राहिले वगैरे, मग आता काय होईल नेमकं? आता जिल्हा परिषदेसाठी उभा राहिलेले आहेत ते.
जिल्हा परिषद चांगल्या मताने येणार आहे, चांगल्या मताने.
बर. बर.
हां.
मग आता बाकीकडे पण देशमुखच दुसरे आहेत वगैरे, त्यांनी बरेच टर्म म्हणजे पद भोगलेले आहेत वगैरे, त्याच्यामुळे आणि हे सरपंच आणि ते पण मोठे पद भोगले तर त्याच्यामध्ये काय?
ते आता बाकीचं काय नाही, आमचा पक्ष आहे ती परिचारक पक्ष.
बर.
हां.
हं.
मग त्यांनी बरं एखाद्या ह्याला जर मतदान करा म्हणलं तर आम्ही करणार आहे, अशी माणसं आहे.
बर.
हां.
मग आता आदिनाथ देशमुख उभा राहिले तर कसं परिचारक गट कसा इथं?
हां. परिचारक गट चांगला आहे अजून आदू मालका माग पूर्ण ताकदी नाही ना हो.
बर.
हां.
मग आता अभिजित पाटील पण आहेत पुढं, त्यांचा गट कसा, आपला गट कसा? आता तुम्ही बऱ्याच वर्षापासून तुम्ही परिचारकची म्हणजे परिचारक गटाची एक निष्ठ राहिलेला आहात, तर तुम्हाला त्याबद्दल माहिती आहे?
आप हां. इथं परिचारक मालकाचा गट आहे,
हं.
बबनदादाचा गट आहे, मग पुन्हा कल्याणरावचा गट आहे, चेअरमन साहेबाचा.
हं. हं, हं, हं. हं, हं.
मग ही गट म्हणलं तर हे तिन्ही गट मोठा इथं गट
हं, हं. मग आता इकडं काळे गट पण इकडं आलेला आहे.
इकडं झालेला आहे.
बबनदादा पण इकडंच आहे.
बबनदादा ही रणजित भाईचा गट इकडंच आहे.
बरं, हे बरं आता इकडं मग तुम्ही जे भोसेचे जे पाटील म्हणला त्यांच्या इकडं काय आहे काय?
त्यांचं बी थोडं त्यांचं थोडंफार आहेच की.
कुठल्या कुठल्या गावात आहे?
आता ही नेमतवाडी म्हणा, बादलकोट, सांगवी असतंच थोडंफार थोडंफार.
हं, हं, हं. हं, हं, हं.
हां, त्यांचं बी त्यांच्यामुळे बी थोडा फायदा आहेच आपला.
बर.
युवराज दादा पाटील ह्यांच्यामुळे बी फायदा आहे ना.
हं, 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 हं. हं.
आहे ते त्यांची बी कार्यकर्ते आहे ती जुनी.
हं. बर. हं. आता हे सर्व एकत्रित आणि नंतर मग ह्याचा आदिनाथ देशमुख यांनी कामाचा झपाट लावलेला आहे आणि कामं बी भरपूर केलेली आहेत आणि त्याच अनुषंगाने परत नंतर परिचारक पार्टी त्यांच्या पाठीशी आहे, भाजप आहे आणि मग तर काय होईल नेमकं आता?
100% येणार, कारण दिल्लीपासून गलीपर्यंत समजा कमळच आहे आणि विकास करणार कमळ आहे.
हं, हं.
हां, त्यामुळं बाकीचं काय विषय नाही ना.
हं, हं, हं. मग आता लोक पुढची पण म्हणजे त्यांनी पण कामं केलेली आहेत, त्यांचा पण वलय आहे म्हटलं, मग आता हे दोघांचं कशी तुलना होईल नेमकं, कसं बघताय?
नाही, आता आपण सत्तेच्या मागं आहे.
हं, हं, हं.
सत्तेच्या आता परिचारक मालकाने तिकीट दिलंय, उद्या सत्ता बीजेपीची येणार आहे जिल्हा परिषदमध्ये, आपली कामं होणार आहे ती.
हं. हं. हं.
मग आपल्या ह्याचा गटाचा नेता आपला पाहिजे, जे आपला सदस्य आहे ते आपल्या पक्षाचा पाहिजे, तेव्हा आपल्याला निधी आणून आपल्या खेड्यापाड्याचा रस्त्याचा बांधण रस्ता असो, काय घरकुलाचा असेल, काय ह्याचा तो विकास होईल ना.
हं, हं, हं. हं.
हं.
मग आता हे आपला वाढपी असला तर आपल्याला मिळतं.
आपल्याला आपला वाढपी असला तर आपल्याला आढळतं येतं.
मग आता आदिनाथ देशमुख मी बरीच कामं केली आहेत.
हां, मग वाढप्याच आहे ना आता आपलं.
पण वाढप्याला हे लोक स्वीकारतील का पुढची?
स्वीकारतील, स्वीकारतील.
कारण की पुढून पण चांगल्या मोठ्या पद्धतीने त्यांना विरोध होतो की बाबा हे असं असं आहे, तसं असं आहे वगैरे, आणि त्याच्यामुळं इकडं ताकद पडली पण लागलेली आहे.
नाही, विरोध नाही होत, नाही विरोध नाही होत. नाही, विरोध होत नाही.
कारण की भाजप चालत नाही म्हणतात गावाकडे.
नाही, चालतंय चालतंय, भाजप चालतंय ना.
कसं का? म्हणजे परिचारक जी जी काय वलय आहे, परिचारकचं वलय आहे, त्याच्यामुळे चालेल का भाजपच्या नावावर चालेल?
हां हां. नाही, भाजपच्या नावाखाली बी चालतंय. पुन्हा रणजित बाया आपलं रणजित बाया बी भाजपमध्ये आहे, तर त्यांचं भाजप आहे, त्यांचा गट आहे, आपलं परिचारक मालकाचा गट आहे.
बर. रणजित त्यांचं पण, शिंदेचं पण. हं. हं, हं.
मग हे ते भाजप, दोन्ही भाजप आहे ना, त्यामुळे भाजप चालणारच आहे आणि चालतंय बी.
हं, हं. बरं, मग आता किती फरकानं बसेल बाबा, काय असं काय?
आता तसं काय सांगू शकत नाही, पण चांगल्या मताने आणा.
हं. बर.
हां.
मग ते आपण चांगल्या मतानं म्हणतात, पण त्या विरोधात लोक देखील काय असे म्हणतात की आमदार देखील अभिजित पाटील देखील म्हणले की कोणा या फायली काय आहे त्या, कुणी किती कसं भरलं, कुणी किती घोटाळे केलं, असे देखील म्हटले त्यांनी.
हं. हं. नाही नाही, तसं काय नाही.
हं?
नाही.
मग तसं काय त्यांनी केलेलं नाही.
नाही नाही, काय नाही.
बरं, आता मला सांगा की कुठल्या कुठल्या गावातली लोक त्यांच्या मागे उभा राहतील आणि कुठल्या कुठल्या गावात आपला परिचारक गट मोठा आहे, पक्ष आत्ता आलेला आहे, पण परिचारक गट हा परंपरेने आलेला आहे.
हं. हं.
आज तुम्ही तरुण वयापासून ते आजपर्यंत तुम्ही परिचारक गटामध्ये काम करताय, तर तशाच पद्धतीनं असा कुठल्या कुठल्या ठिकाणी गट, आणि इकडे बघितलं तर आपले बबनदादा आहेत, मग बबनदादाचा गट आणि परिचारक गट प्रामुख्याने मोठा आहे.
परंपरेनं आहे. हं. हं. हं.
काळ्यांचा गट होता पहिला, म्हणजे पहिला होता स्ट्रॉंग, पण आता थोडासा कुठं तर थोडा कमी आला, म्हणजे जनसंपर्क कमी झाला, थोडंसं सत्ता थोडीशी कमी आहे.
हं. पण आता थोडा थोडा कमी आहे. हां हां. हं.
आता सत्तेमध्ये आले, बीजीमध्ये गेलेले आहेत, पण आता काय कसं होईल नेमकं आता?
हं. आता ही प्रशांत मालक, परिचारक गट, बबनदादाचा गट, हे चांगलं दोन्ही जोरात आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे खेडोपाडी समजात ह्या जे दळणवळण जे आहे आता असं बरं, ही खेड जे जिल्हा परिषद गटाची ही 7 खेडे आहेत ते उमरे गणातली, ते त्यात प्रत्येक गावात आदो मालकाला लीड होणार, प्रत्येक गावात.
हम्म. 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 प्रत्येक गावात. आदिनाथ देशमुख पण त्यांचं ते त्या ताकदीने आहेत ना पुढं, त्या पण ताकदीने.
हां,
आता एक प्रश्न विचारत होता.
अहो ह्यांना बरं ताकदीनं असलं तरी ह्यांना ही प्रशांत मालकाचा आशीर्वाद आहे, बबनदादाचा आशीर्वाद आहे. मग लोक ज्याचं खाणार त्याचं गाणारच आहे ती.
हम्म, हम्म, हम्म.
आता बाळदादा देशमुख हे देखील परिचारक पार्टीचे होते.
हां.
मग आता त्यांना तिकीट न दिल्यामुळे त्यांनी तिकडे गेले.
मग त्यावेळेस बाळदादा होतं तर आम्ही बाळदादाला मतदानच केलंय. मागच्या वेळेस 10 वर्ष आम्ही मतदान बाळदादाच केलं.
बर. मग किती किती प्रमाणात, किती किती फरकानं बाळदादा आलं?
बाळदादा आता आमच्या ह्या बादलकोटमध्ये 200-300चं लीड होतं, सांगवीत 500-600चं लीड होतं.
त्यांच्या अपोजिटला कोण होतं? विरोध त्यांच्या
ते पाटील सर का काय तर होतं काय
कुठल्या कुठल्या आहेत होते ते?
ते काँग्रेस का काय ते तिकडून विरोध होते का, आपण बैलच ना, आपण बाकीचं बघायचं नाही, जे आपलं आहे ते बघायचं.
बर, दुसरं बघायचं नाही, आपलं आहे ते बघायचं.
हां, बघायचं काय बघायचं कारण आहे, आपलं आहे ते बघायचं.
बर, मग आता मग हे परिचारक मधनं म्हणजे तिकीट न दिल्यामुळं नाराज झाले आणि तिकडे उभा राहायला लागले.
हम्म. हां.
मग आता परिचारकांच्या पार्टीमध्ये बरेच दिवस असल्यामुळे परिचारकच्या ह्याच्यामध्ये कार्यकर्त्यामध्ये किंवा एक निष्ठावंतीमध्ये कुठं तर दुभागणी वगैरे झाली असं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, काय सुद्धा नाही, काय नाही, काय नाही.
त्यांच्या मागे गेली वाटतं?
हिथं आमच्यात तर नाही कोण, सांगवी बादलकोटमध्ये तर नाही. काय आपला नेता कोण आहे? परिचारक आहे. तिकडं कोण आहे? बबनदादा आहे. मग का आता बाकीचं जाऊन काय, ज्याचं ऊस जाते तरी टायमाला बिलं मिळते ती टायमाला, मग बाकीच्याचं काय विषयच नाही ना.
नाही, पहिले अभिजित पाटील पण आहेत ना.
पण त्यांचा आणि आमचा काय संबंधच नाही ना.
पण अभिजित पाटलाचं कसं आहे इथं म्हणजे या करकंबात?
आणि त्यांचं बी आहे की आहे, पण ह्या दोन्ही गटाचे म्हणलं तर बेरजेचं राजकारण जास्त आहे.
बर बर, बेरीज जास्त आहे.
हां हां,
मग आता बादलकोट आणि सांगवीमध्ये कसं कसं होईल काय?
जास्त होईल बघा, 60-65% पर्यंत तरी होईल.
बर, पण आता हे प्रामुख्याने तुम्ही म्हटलं की बबनदादा गट आहे आणि इकडं परिचारक आहे, काळे आहे, परत नंतर हे पाटील वगैरे आहे, पलीकडे म्हणलं अभिजित पाटील आहे आणि इकडं भालकेचं काय आहे काय?
हां. हं, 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 हं. बाकी थोडंफार राहणार.
बर, दुसरी एवढी मोठी ताकद नाही पुढं.
हां. नाही नाही नाही.
बर, तर अशा पद्धतीनं या ठिकाणी करकंब जिल्हा परिषद गटामधील सांगवी आणि बादलकोट ही जी काय एकत्रित ग्रामपंचायत आहे, परंतु या ठिकाणी सरासरी बघितलं तर सर्वात मोठा गट म्हटलं तर परिचारक गट मानला जातो. त्याच्यानंतर बबनदादांचा गट या ठिकाणी देखील प्रामुख्याने तग धरून जसा तसा आहे, जसा परिचारकांचा बऱ्याच मोठ्या मालकापासून म्हणतात ती, त्यापैकी आतापर्यंत तो गट तसा जिवंत आहे आणि एक निष्ठावंत कार्यकर्ता पिढ्या पिढी, एक पिढी, दोन पिढी, तीन पिढ्यापर्यंत हा परिचारक गट राहिलेला आहे. तशाच पद्धतीनं पलीकडे तुम्ही बघितलं तर बबनदादांचा तसा गट आहे की दोन्ही गट एकत्रित आले आणि त्याला मदत म्हणून देखील काळे गट देखील आहे. काळे गटाची देखील त्यावेळेस ताकद जास्त प्रमाणात होती, पण आता पण गट आहे, पण थोड्या प्रमाणात गट तो आहे. त्या गट आणि त्या गट राखण्यासाठी काळे देखील बीजेपी मध्ये गेलेले आहेत. त्याच अनुषंगाने तुम्ही बघितलं तर इकडं पाटलाचा पडगट आहे, जे बोशाचे पाटील आहे त्यांचा पण गट आहे थोड्या प्रमाणात. त्याच्यामुळं आदिनाथ देशमुखला त्या ह्या सर्व गटांचा फायदा होतो आणि विशेषतः बघायला गेलं तर त्यांच्या कामाचा जो झपाटा त्यांनी आजपर्यंत लावलेला आहे, जसं की मेंबरकीपासून सरपंच पदापर्यंत तसं पद्धतीनं प्रत्येक गावापर्यंत पोहोचलेला आदिनाथ देशमुख म्हटला जातोय. आणि त्या ठिकाणी म्हणलं तर तुम्ही बघायला गेलं तर प्रामुख्याने एखाद्या गावाचा सरपंच गावापुरता मर्यादित असतो, पण आदिनाथ देशमुख हे प्रत्येक गावापर्यंत पोहोचलेला हा पहिला सरपंच म्हणावा लागेल आणि हा सरपंच निर्णायक मतानं येणार हे असं या ठिकाणी सरपंच आहेत ते म्हणतात वगैरे. आणि अभिजित पाटील देखील, पण अभिजित पाटलाला जो काय गट मिळालेला आहे भगीरथ भालके यांचा, तो गट थोड्या प्रमाणात असल्यामुळं तिकडं थोडीशी लोकसंख्या कमी आहे असं जाणवते किंवा म्हटलं जातंय. परंतु इकडं तगडी तगडी लोक आहेत, परंपरेनं चालत आलेली लोक आहेत, एकनिष्ठ लोक आहेत. त्याच्यामुळं आदिनाथ देशमुख यांना हे भक्कम झालं असं वाटतंय. कारण की इकडं बीजेपी आहे, परिचारक आहे, बबनदादा आहेत, इकडं काळे आहेत, इकडं पाटील आहेत आणि हे एकनिष्ठवंत कार्यकर्ते इकडं आहेत. आणि विशेषतः बघायला गेलं तर आदिनाथ देशमुखनं विरोध असेल किंवा आपला असेल, प्रत्येकाला कामं केले, त्याच्यामुळं सर्वजण त्यांच्या पाठीमागे उभा असल्यामुळं आदिनाथ देशमुख यांचं पारडं जड होतंय असं म्हणतोय. काका, आम्हाला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.